नमस्कार मित्रांनो, RSM ऑनलाईनमध्ये आपलं स्वागत आहे. धोनीचं वेड, महेंद्रसिंग धोनीचं वेड CSK संघाला खूपच महागात पडतंय, अंबिता रायडूने हे स्पष्टच सांगून टाकलं. चेन्नई सुपर किंग्जच्या चाहत्यांसाठी महेंद्र धोनी एखाद्या देवापेक्षा कमी नाही. IPL सुरू झाल्यापासून महेंद्रसिंग धोनीचं नाव चेन्नई संघाशी जोडलं गेलं असून आता त्याच्याशिवाय संघ नाही अशी स्थिती झाली आहे. मागील हंगामात चेन्नईच्या बाहेर झालेल्या सामन्यांमध्येही जिथे सामना सुरू आहे त्या शहराच्या तुलनेतच चेन्नईचे चाहते जास्त होते. एकट्या धोनी फॅक्टरमुळे हे सगळं सुरू आहे. धोनीने आंतरराष्ट्रीय cricket मधून निवृत्ती घेतल्यानंतर आता फक्त IPLमधून त्याला खेळताना पाहण्याची संधी चाहत्यांकडे आहे. चेन्नईचे चाहते हे आधी धोनीचे पाठीराखे आहेत असे मत माजी फलंदाज अंबिता रायडूने म्हटलं आहे. हे विचित्र वेड फ्रँचायझीसाठी चांगलं नाही असंही स्पष्ट मत त्याने मांडलं आहे. धोनीचं वेड हे चाहत्यांसाठी खूप विचित्र आहे. आधी धोनी मग संघ असे त्यांना वाटत आहे. प्रत्यक्षात हे खेळासाठी चांगलं ठरत नाही. तुम्ही नवीन असाल तर ते खूपच कठीण आहे. ते खूप भडक आहे. त्याला मिळणारा पाठिंबा अद्भुत आहे. पण जसजसे तुम्ही पुढे खेळता तसतसे तुम्हाला जाणवते की चेन्नईचे चाहते होण्यापूर्वी MS धोनीचे चाहते अधिक आहेत. हे अगदी स्पष्ट आहे आणि योग्य आहे, कारण गेल्या काही वर्षात संघाची स्थापना, बांधणी अशा पद्धतीची झाली आहे असं अंबिता रायडूने सांगू लागला. धोनीला देण्यात आलेलं थाला हे नाव अगदी योग्य आहे. तो CSKमध्ये योग्य भूमिका बजावत आहे आणि आता अशा टप्प्यावर आला आहे की जिथे लोक CSKसाठी त्याने जे काही केलं आहे त्यामुळे लोक आश्चर्यचकित आणि वेडे झाले आहेत असंही तो म्हणाला. धोनीला फलंदाजी करताना पाहायला मिळेल यामुळे चेन्नईचे चाहते अनेकदा आपले खेळाडू बाद झाल्यानंतरही आनंद साजरा करतात असं अंबिता रायडूने सांगितले. गेल्या आठवड्यात मुंबई इंडियन्सविरुद्धच्या सामन्यात चेन्नईचे चाहते त्यांचाच खेळाडू बाद होताना पाहून जल्लोष करत होते. चेन्नई सुपर किंग्जचा माजी खेळाडू असल्याने रायडूने खुलासा केला की भूतकाळात काही खेळाडूंना त्याचे आणि चाहत्यांचे हे वर्तन विचित्र वाटतं. गेल्या काही वर्षापासून हे घडत आहे. गेल्या वर्षात बऱ्याच खेळाडूंनी हे अनुभवले आहे. जर तुम्हाला तसं वाटत नसेल तर बाहेर आणि उघडपणे यावर बोला. आम्हालाही धोनी आवडतो आणि त्याच्या चाहत्यांनाही तो आवडतो. परंतु कधीकधी तुम्ही एक व्यक्ती म्हणून फलंदाजीसाठी जाता तेव्हा खूप गर्दी तोडून सांगत असतात. अक्षरशः तुम्हाला आऊट होण्यास ते सांगत असतात किंवा ते तुम्हाला बाद होण्याची अपेक्षा करत असतात असंही रायडू म्हणाला. फक्त धोनीच ही समस्या सोडवू शकतो.